हे तुला पुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, हे तुला पुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, खरा झुंजार संभाजी छावा शिवाजीचा, संभाजी छावा शिवाजीचा, संभाजी छावा शिवाजीचा, तिलक देशाच्या सौभाग्याचा. हे शिपाई भगव्या झेंड्याचा जी जी, शिपाई भगव्या झेंड्याचा जी जी, शिपाई भगव्या झेंड्याचा जी जी जी. बाळपणी भुकेल्या वाघाला, बाळपणी भुकेल्या वाघाला उभा फाडला ठार ज्याने केला, वीर तो तुरुंगात फसला. औरंगजेब खदखदून हसला, औरंगजेब खदखदून हसला. आना मने सामने काफराला जी जी जी, आना मने सामने काफराला जी जी जी, आना मने सामने काफराला जी जी जी. बेड्या पायाला खेचून दोर दंडाला, महाराणा तेनी आणिला. ताठ्यात पुढे येऊन वीर ठाकला, बेफिकीर चेहरा पाहून शहा गांगरला जी जी जी, शहा गांगरला जी जी जी. अरे तबीयत सी हाय आपकी बोले कपटाने, हा ओंकाराची मान हलवली शूर मराठ्याने. अरे बच्चे सरीका तू है मुझको समझ बात मेरी, तब मानोगे कहना मेरा दूंगा सरदारी. बुया चढून संभाजीने कथिले मग त्याला, कथिले मग त्याला. काय सांगता नमतीन बोला स्पष्टपणे बोला, नमतीन स्पष्टपणे बोला. काय सांगता नमतीन बोला स्पष्टपणे बोला. अरे पत्थर पूजा करने वाला छोड़ दे तो तेरा, अन प्यारा खुदा का धर्म इस्लामी ले ले तू मेरा. असं ऐकल्यानंतर कोणता स्वाभिमानी मराठा स्वस्थ राहील? भडकला संभाजी मनी जीभ चावुनी, प्यारा तुझा धर्म असेल तुझला, माझाही धर्म प्यारा मजला, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी, लार जी जी जी. म्हणे शंभूला या क्षणी मारीन तुला, हो मुसलमान समयाला, अरे जीवदान देऊन करीन सरदार तुला अर्जी जी जी. संभाजी हसून बोलला, अरे सरदारी ठेव शिंकेला, नाही तर वाट या कुत्र्याला. सरदारीच काय, तुझी भेटी देऊन मला जावाई जरी त्वा केला, लातीच ठोकरीन उडवीन त्या दोघाला जी दी, त्या मोहाला जी जी जी. शंभूराजे की जय.